नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. डिसेंबर महिन्यामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी तेजी येणार. कापूस बाजारावर अकरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होणार का? भद्रावती कापूस बाजार असेल, समुद्रपूर कापूस मार्केट असेल, या सर्व मार्केटचा सी सी I अंतर्गत खरेदी सुरू होणार का? सी सी I कापूस किती खरेदी करणार आणि कापसाला किती तेजी येणार? या सर्व अपडेटसाठी चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कापूस बाजारभाव हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. खरीपातील महत्त्वाचं पीक म्हणून विदर्भामध्ये याकडे बघितले जातं. जे काही तीन खरीपाचे महत्त्वाचे पीक आहे, सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल. आता कापसाचे बाजारभाव किती दिवस राहणार आणि किती बाजारभाव वाढणार हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उपस्थित आहे. कारण कापूस बाजारभाव कापूस स्टोअर करायचा की विकायचा हा प्रश्न आता शेतकऱ्यांकडे आहे. विदर्भातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, हिंगोली मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, पारशिवनी मार्केट असेल, समुद्रपूर कापूस मार्केट असेल, या सर्व शेतकऱ्यांपुढे प्रश्न आहे सी सी I अंतर्गत खरेदी कधी सुरू होणार आणि सी सी I कमीत कमी किती बाजारभाव देणार? तर राज्यातील बहुतांश ठिकाणी सी सी I अंतर्गत आता खरेदी होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या बाहेर आणि देशाच्या बाहेर सुद्धा कापसाला चांगली मागणी येत आहे. आता याचा फायदा शेतकऱ्यांना किती मिळणार आणि किती दिवस बाजारभाव तेजीत असणार हे बघणं आपण गरजेचं आहे. राज्यामध्ये सी सी I जो काय आहे, ही सी सी I agency काय आहे तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ही ज्या काही केंद्राची स्वायत्त संस्था आहे, याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केला जात असतो. जसा तुमची नाफेड आहे त्याचप्रमाणे कापसासाठी सी सी I आहे. आता या सी सी I अंतर्गत आठ हजार तीनशे आठ हजार चारशे रुपयापर्यंत कापूस चांगल्या पद्धतीने खरेदी केला जाणार आहे. जर हा कापूस चांगल्या पद्धतीने खरेदी केला तर येत्या काही दिवसामध्ये सर्व कापसाला बाजारभाव आपल्याला नऊ हजार दहा हजार पर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्याचा हायेस्ट बाजारभाव जर बघितला आठ हजार तीनशे आठ हजार चारशे कोपरना कापूस मार्केट असेल, समुद्रपूर कापूस मार्केट असेल, भिवापूर कापूस मार्केट असेल, पारशिवनी कापूस मार्केट असेल, अमरावती, वणी, शिंदोला, त्याचप्रमाणे जालना, बोरगाव, मंजू, अकोला या महत्त्वाच्या कापूस मार्केटमध्ये आपल्याला बाजारभाव पाहायला मिळतं. जालनामध्ये आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, अकोला, बोरगाव, मंजूमध्ये सुद्धा आठ दोनशे, आठ तीनशे पर्यंत बाजारभाव आहे. वडवणी असेल, पारशिवनी असेल, धारमान रेल्वे असेल, वणी, शिंदोला असेल, आठ दोनशे, आठ तीनशे, आठ चारशे पर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. आता यावर्षी आपण नुकसानाचा आकडा जर बघितला तर मोठ्या प्रमाणात कापसाचं नुकसान सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. खरीपामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात कापूस, सोयाबीन आणि तूर हे तीन पिकांचं नुकसान झाले. जर सरकारी आकडेवारीचा अंदाज जर घेतला तर चौदा लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. यामध्ये पन्नास टक्के क्षेत्रफळ सरकारने बाधित केलेलं आहे. जर आपल्या कापसाला वीस टक्के जरी क्षेत्र वाट्याला आलं तरी बाजारभाव वीस टक्केच वाढणार असं आपण जर धरून चाललो तर कमीत कमी दोन हजार ते अडीच हजाराचा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये दहा हजार अकरा हजारपर्यंत बाजारभाव जाऊ शकता. कारण सरासरी दर जो आहे आता त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, वीस टक्के जरी आपण वाढ धरली तर सतरा ते अठरा रुपये बाजारभाव वाढू शकता. हे म्हणजेच हे बाजारभाव दहा हजारचा आकडा पार करून सी सी I अंतर्गत चांगली खरेदी झाली, अतिवृष्टीचं जे काही गणित आहे हे व्यवस्थित जुळून आलं तर राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना कापूस यावर्षी चांगला पैसा मिळवून देणार आहे. आर्थिक नफा यातून मिळू शकतो, शेतकऱ्यांचा अर्थकारण सुधारणार आहे.
कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. आता सी सी आयने किती केंद्रांना मान्यता दिली आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये इलेक्शनचं वातावरण होतं. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिका यांचे इलेक्शन थोड्या दिवसामध्ये आवरणार आहे. यानंतर आता कशी खरेदी होणार आणि शेतकऱ्यांना किती फायदा होणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील कापसाला राज्या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळत असतो. एकूण देशाचा विचार जर केला तर पन्नास ते साठ टक्के क्षेत्र एकूण कापसाचं हे महाराष्ट्र आणि गुजरात ह्या दोन राज्यांकडे आहे. जर येत्या काही दिवसामध्ये वातावरण जर चांगलं राहिलं तर कापसाला चांगला बाजार मिळणार आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. कापूस मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, कापूस बाजाराचे अंदाज असतील, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, हे तीनही खरीपाची पिके येत्या काही दिवसामध्ये तेजीत येणार आहे. एकूण क्षेत्रफळाचा आपण जर विचार केला तर कापूस हा गुजरात आणि महाराष्ट्रातील महत्त्वाचा, विदर्भातील असेल महत्त्वाचं पीक आहे. बाजारभाव वाढण्याची तीन कारणे आहे: लागवड कमी, अतिवृष्टी आणि मागणी वाढली. बाजारभाव जर स्थिर राहिले तर येत्या काही दिवसामध्ये चांगली